रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
प्रश्न अधिकाऱ्यांना आहे, नगरसेवकाला, नगराध्यक्षांनाही प्रश्न नाही. ज्या अधिकाऱ्यांना लाज वाटत नाही, महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत स्थापन झाल्यापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माळशिरस एकमेव नगरपंचायत आहे, ती एक सीओ सस्पेंड झालाय अँटी करप्शनमध्ये, एक इंजिनियर सस्पेंड झालाय अँटी करप्शनमध्ये आणि एक अकाउंटंट सस्पेंड झालाय अँटी करप्शनमध्ये. अँड तरीही ही लोक ज्या काय सुविधा आहेत जनतेला, त्यांना पत्र दिलं, हजारो पत्र पडलेत तिथं माहितीच्या अधिकारात, त्यांनी एक 10% सुद्धा माहितीचा अधिकार दिला नाही. ही रेश्माताई टेळे आणि वामन ही नगरसेवक आहेत. नगरसेवकाला तोंडी मागून पत्र माहिती द्यायची असते, तरी पण ह्या लोकांवर ही विरोधी विरोधी असल्यामुळं ह्यांना लेखी देऊन सुद्धा, ह्यांना वरंवर लेखी पत्र देऊन सुद्धा ह्यांना माहिती दिलेली नाही. GR आहे, पावसाळ्यात काम करायचं नाही, यांना काय गडबड झाली की 10 दिवसात काम आटपायचे? ही प्रश्न सगळं त्यांच्या विरोधात आहेत, त्यांच्यासाठी आहेत ते. तर त्याचं प्रतिनिधी कुणी गाववाल्यांनी करू नये आणि त्यांना आश्रय कुणी देऊ नये असं आमच्या सगळ्याचं मत आहे. त्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर आणि माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बुद्धीची कीव येते. खरं तर धैर्यशील भैया माढा म्हणजे मोठ्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, जानकर साहेब माळशिरस करतात. मग एका दोन्ही लोकप्रतिनिधीबद्दल बोलणं म्हणजे तो कसं आम्ही कसं घ्यायचं त्याचा अर्थ समजून कसं?
मुळामध्ये माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार हे जवळजवळ 3.5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात. लोकशाही पद्धतीने त्यांना लोकशाही मार्गाने लोकांनी त्यांना निवडून दिलंय आणि माढ्याचे खासदार जवळजवळ 18 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात, त्यांनाही लोकशाही पद्धतीने ते लोकांनी निवडून दिलंय. जर एखाद्या माणसाने त्यांच्या अडचणीसाठी जर आमदाराला असेल, खासदाराला असेल फोन केला आणि त्याच्यासाठी जर आमदार किंवा खासदार त्या अधिकाऱ्याला फोन करत असतील आणि त्या फोनचा अर्थ जर ही दमदाटी म्हणून काढत असतील तर तसं तो चुकीचं ठरल. त्यांची मुळामध्ये त्यांची चूक काहीच नाही. जी वंचित, अपेक्षित, अडचणीतला जो माणूस आहे तो त्यांच्याकडे गेल्यानंतर ते त्यांच्यासाठी ते धावून येणार. त्यांच्या बुद्धीचे क्यू येण्याचा ह्यात प्रश्न येतो कुठं? त्यांनी असं काय चुकीचं केलंय की त्यांच्या बुद्धीची क्यू ह्यांना यायला लागली?
त्यांनी त्यांनाच नाही, आम्हाला सुद्धा काही लोकांना स्वयंघोषित तुम्ही नेते आहेत असं काय काय म्हणले. तर मला जर असं वाटतं की तुम्हाला बोलताना जरा चुकीचं काहीतरी कळलं असेल, तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही म्हणलेत, पण ते तुम्ही नाही, आपण म्हणलेत ते. कारण आमच्या माळशिरस गावामध्ये अजून एक 20 साखर कारखाना, 30 सुतगिरणी, 25 शाळा संस्था असं असणार कोणीच नाही. त्यामुळे आम्ही सगळी स्वयंघोषित आहे, त्यामुळे तसा काही विषय नाही. आणि माढ्याचा आमदार असतील, आपलं माढ्याचे खासदार असतील किंवा ह्या तालुक्याचे आमदार असतील, ह्या आमदारांना त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं कामच आहे. त्याच्यामध्ये बुद्धीचा किंवा प्रश्न येतो कुठं?
माळशिरस नगरपंचायतमध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही. दोन नगरसेवक आणि माळशिरसचे काही सोकॉल्ड नेते यांचा हे जे आरोप करतायत हे खोटे आरोप आहेत असं इथे बोललो.
ठीक आहे ना, मग त्याची चौकशी लागली, त्याच्यासाठी एक समिती नेमली. ती समिती ज्या वेळेला जे काय त्यांचा निर्णय देईल त्यावेळेला ठरवू ना कोण दोषी आहे का कोण नाही ते. ज्या वेळेला आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलं त्यावेळेला त्यांनी ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. ती समिती येईल, समिती चौकशी करेल. मग त्याच्या अगोदर एवढी पळापळ का चालू आहे? रातना दिवस कामं कशासाठी चालू आहेत? माळशिरसचा आठवड्याचा बाजार कशासाठी आठवड्याच्या बाजारचं टेंडर निघत नाही? त्या आठवड्याच्या बाजाराच्या पैशाचा हिशोब कोणाकडे आहे? कोण त्याचा हिशोब देणार? माळशिरसमध्ये जनता आज बी फिल्टरचं पाणी पित नाही, गढूळ पाणी लोकांना प्यायला मिळतंय. ह्याच्यासाठी कोण काम करणार? माळशिरस गावातल्या लोकांच्या वर अन्याय जर होत असेल आणि त्याच्यासाठी जर कोण चौकशी करा म्हणत असेल आणि त्याच्यावर लगे आबरू नुकसानीची जर केसीची धमकी मिळत असेल तर अशा केसेस आम्ही घ्यायला तयार आहे. त्याची काळजी करायची काही कारण नाही. काय हे चूक आहे? आम्ही चौकशी करा म्हणलं ही चूक आहे? त्यात आबरूचा आणि नुकसानीचा संबंध येतो कुठं? आम्हाला एक या माळशिरसचा नागरिक म्हणून आम्हाला अधिकार आहे तुम्ही काय करताय हे विचारायचा. आणि आम्ही ते जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती नेमली. त्या समितीचा 3 आठवड्याचा कार्यकाल आहे, त्या 3 आठवड्यामध्ये काहीतरी निघल, तोपर्यंत थांबा ना. एवढी गडबड काय झाली? अनेक विषय आहेत, सगळ्या लोकांना सगळं कळतंय. येणाऱ्या काळात नक्कीच सगळ्याला समजेल जे काय चाललंय ते.
माळशिरस नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी आहेत, मुख्याधिकारी जाणून बुजून ह्या सर्व प्रकाराला डोळेझाक करत आहे असं वाटतंय का तुम्हाला सगळं?
नक्की वाटतंय.
वाटतंय.
मुख्य अधिकारी हा रिस्पॉन्सिबल पर्सन आहे या नगरपंचायतचा. खऱ्या अर्थानं त्या माणसानेच आम्हाला उत्तर दिली पाहिजेत. आमचा अर्ज सुद्धा त्यांच्याच नावाने आहे, जिल्हाधिकारीच्या नावाने आहे, पोलिटिशियनच्या नावाने आहे. आमचं वैयक्तिक कोणाचा काय विषय नाही. तुम्ही जर कोण वैयक्तिक दोषी नसेल तर तुम्ही कशासाठी अंगावर घेताय? आम्ही कोणाला वैयक्तिक काय बोललोच नाही. आमचा विषयच हा रिस्पॉन्सिबल पर्सन सीओसाठी आहे. सीओने ह्याची उत्तरं द्यावीत. एक नगरसेवक या नात्यानं एखादी जर माहिती मागत असेल तर जर सीओ अधिकारी जर देत नसेल माहिती तर का माहिती मिळत नाही? काय अडचण आहे माहिती द्यायला? ज्याला कर नाही त्याला डर कशाला? त्यांनी दिली पाहिजे ना माहिती. प्रत्येक गोष्टीच्या ह्यांचं मत असं आहे की माहितीच्या अधिकाऱ्याखाली ह्यांनी माहिती घेतली नाही, परंतु प्रत्येक तारखेचं पावती लावून अर्ज केलेलं, माहिती अधिकाऱ्यासाठी अर्ज केलेले सगळे पुरावे आहेत, परंतु तरी सुद्धा ही लोक देत नाहीत. ह्याचा अर्थ काय? गावाने घ्यायचा गाव घेईल.
दुसरी एक गोष्ट अशी की जी नगरपंचायत म्हणजे आता अधिकाऱ्याचा तुम्ही विषय काढला, त्या अधिकाऱ्यांना आता माऊली चौक ते मंजुळे वस्ती एस्टिमेटचा एक विषय आहे, तो आहे 2 किलोमीटरचा रस्ता, म्हणजे 2000 स्क्वेअर मीटरचा, आणि त्याच्यात 50 लाख रुपये निधी आहे. त्या ठिकाणी 3 खडे क्रेशर आहेत, त्या खडे क्रेशर आहेत आणि त्याच्या अवजड वाहनं जे उड्या आहेत ना त्या रस्त्याने ये जा करतायत, पूर्ण रस्ता म्हणजे डॅमेज झालेला आहे. त्याच्यावरती 50 लाखाचा निधी टाकलेला आहे. पण त्याची तफावत दुसरी एक आणखी अशी आहे की शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गाडगे गल्ली हा एक रस्ता आहे, आणि दुसरा नगरपंचायत चौक ते कोळी गल्ली, ही दोन 50-50 लाखाचे दोन रस्ते आहेत. मग मला काय म्हणायचं आहे, जर ह्या 250 ते 300 मीटरला जर तुम्ही 50 लाख रुपये निधी टाकत असाल आणि 2000 स्क्वेअर मीटरला म्हणजे 2 किलोमीटरला जर तुम्ही 50 लाख टाकत असाल तर ही 250-300 मीटरला जी टाकणार त्याच्यावर काय वेगळं काय असं म्हणजे वेगळं काय आहे का रस्त्यामध्ये येणार? ही पण ती चौकशी झाली पाहिजे ना ह्या रस्त्याची.
खरं तर बांधकामाची कामं पावसाळ्यामध्ये चालूच, म्हणजे परवानगीच नसती तरी कामं चालू आहेत. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून वगैरे काही गडबड समजायची का?
100% तसंच आहे.
तसंच आहे ना.
पावसाळ्यात कामच करायचे नसतात. पावसाळ्यात काम करत असताना कामं निकृष्ट दर्जाची होत असतात.
आगामी निवडणूक सुद्धा असू शकतं, पण त्याच्यापूर्वी असं एक आहे की जी कामं त्यांनी पूर्वी केलेली नाहीयेत, पण त्याची बिलं कदाचित निघलेली असावीत.
म्हणून त्यांची ती पळापळी चालू
त्यांची म्हणून ती पावसाळ्यात कामं करण्याची पळापळी चालू आहे, ती कदाचित ह्या पद्धतीने ह्या मार्गाने सुद्धा असू शकते ही. आणि ह्यांना जे एवढं वाटतंय ना आम्ही भ्रष्टाचार केला नाही केला नाही, तरी रात्रंदिवस पळण्याचे जे काही आहे ते कशासाठी पळताय तुम्ही? हे सगळ्या जनतेसमोर तुम्ही जनतेने सगळ्यांनी ओळखलेलं आहे. फक्त जे काही पुरावे यायचेत ना आणि जे तुम्ही डोळे झाक करताय किंवा पुराव्यांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न करताय, हा प्रयत्न एक दिवस उघड येणार आहे आणि सगळ्या जनतेसमोर सगळं स्वच्छ प्रकारे समोर येईल याची आम्हाला संपूर्णपणे खात्री आहे.
तुम्ही माळशिरसकर म्हणून फायनली भूमिका काय असणार आहे तुमची?
जोपर्यंत हा भ्रष्टाचार पूर्ण बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आहे. लागलं तर उपोषण करू, आंदोलन करू,
जेव्हा आणि असे कितीही गुन्हे झाले तरी आम्ही सामोरं जाण्याची आमची तयारी आहे.
जाण्याची तयारी आहे.
परवा सभागृहामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की त्यांना आम्हाला सांगायचं होतं की बाबा तुम्ही ह्या बाबत तुम्ही माघार घेत असलं तर ठीक आहे, आम्ही काय आता सुद्धा ते सीओ वगैरे म्हणतायत की आम्ही पुढील कार्यवाही करू, पण मी त्याच वेळेस आम्ही दोघांनी सांगितलं की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कायदेशीर कारवाई जी काही करणार आहे ते आम्ही त्याला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे.
आणि जनतेने आम्हाला जे निवडून दिलंय, जनतेने जे आम्हाला निवडून दिलंय म्हणजे हे विकास कामासाठीच निवडून दिलंय. जर हे होत नसेल तर आमच्या पदाला तरी काय आम्हाला ठेवून हे करायचं आहे का? आम्ही त्याला पदाला खात नाही, जे काय होईल ते होईल, त्याला नियोजन आहे.
5 तारखेला माळशिरस नगरपंचायत मधील 2 सदस्यांनी सोलापूर येथील कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिले आणि तक्रार केली की काही कामे अशी आहेत की त्यांची बिलं निघालीत परंतु तिथं कामे नाहीत. मग हा जी विषय चाललेला होता ते बरेच लोक ह्याच्याकडे बघत होते की भानगड नक्की काय आहे, कारण जी नगरपंचायत म्हणजे जे काय होईल ती फक्त नगरसेवक, नगराध्यक्ष आणि कर्मचारी ह्यांना तिथला विषय कळतो. जे काय नागरिक असतील त्यांच्यापर्यंत हा विषय जात नाही. पण ज्यावेळेस ते नगरसेवक जाते, त्यांच्याबरोबर काय गावातले प्रतिष्ठित लोक जातात आणि निवेदन देतात, त्याच्यावरून एक 4-8 दिवसांनी मला वाटतं 20 तारखेला एक नगराध्यक्ष आणि त्यांची बॉडी त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की बाबा असा काही विषय नाही की आम्ही बिलं काढले आणि कामे केले नाहीत. आता ह्याचा अभ्यास या 2 नगरसेवकांनीच केलेला आहे आणि ते काय असतील त्या बॉडीमधील, परंतु एक नागरिक म्हणून मला एवढं बोलावंसं वाटतं की जर ह्यांनी जर कामं चोरली नाहीत किंवा कामं नाहीत तर 20 तारखेपासून असा कुठलाही इतका निधी आला की रात्रंदिवस कामे चालू आहेत. म्हणजे ही डोळ्याला दिसणारी वस्तुस्थिती आहे.
मी त्याच्यात लक्ष घातलं नव्हतं की बाबा काय असेल, एखाद्या वेळेस कामं नसतील किंवा एखाद दुसरं राहिलं असेल, पण ह्यांनी मग 20 तारखेनंतर कसे काय कामं चालू केली? आणि आता कागद पाहिले तर ते का पूर्वी झालेले बिलाचे बी कागद दिसतेत. म्हणजे 100% कुठंतरी पाणी मुरते की माळशिरस मधल्या जे काय नागरिक असतील त्यांच्या लक्षात आलं. आणि मला एवढं बोलायचं आहे की 15/9/2015ला माळशिरसची नगर स्थापना झाली, म्हणजे ग्रामपंचायत होती पूर्वी, त्यानंतर माळशिरस नगरपंचायत झाली. पण तेव्हापासून आज जवळजवळ 10 वर्ष झाली. 10 वर्षामध्ये जर शेजारचे गावे पाहिले की बाबा म्हाळून घ्या आपल्या बरोबर झालेले किंवा नातेपुते घ्या, ह्यांच्या विकासामध्ये आणि आपल्या विकासामध्ये जमीन आसमानचा फरक दिसतोय. की 10 वर्षात माळशिरसमध्ये रस्त्याचं काम सोडून दुसरं कुठलं एक काम झालं मला दाखवून द्या. एका विटेचं कुठंतरी बांधकाम केलं किंवा बाबा माळशिरस मधली जे काही सुशिक्षित बेकार आहेत त्यांनी एक बाबा कुठंतरी 10-5 गाळे बांधलेत आणि त्याच्यातून त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळावं, असं कुठं वस्तुस्थिती तुम्हाला दिसली का? आपण नेहमी उच्च विचार करायचे असतात. कुठेतरी टपऱ्या टाकायच्या, त्याचे 4 रुपये भाडे घ्यायचं, असली बी परिस्थिती आहे. अहो आपण एवढे मोठे नेते आहेत, आपल्या आज माळशिरस मधील जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवलाय, तुम्ही त्याचं हे करा ना की कुठेतरी 4 लोकांना कामे मिळावे त्या दृष्टीने तुम्ही माळशिरसची वाटचाल करा ना. आज अकलूज रोडने जर येताना पाहिलं तर अख्ख्या गटरीचं पाणी ते अण्णांच्या ऑफिस जवळ येते, त्याच्यातून शाळेतली मुलं जाते, शेजारी देवप्रशाला आहे, आपले माळशिरस प्रशाला आहे, लहान लहान मुलं येते त्या पाण्यातून अक्षरशः जातात. गटरी करताय, गटरीचं पाणी कुठं, गटर कशासाठी असते, पाणी जायसाठी असते का रस्त्यावरती सोडायसाठी असते? ज्याचं पाणी येते त्याला तुम्ही जाऊन सांगा ना की बाबा ही पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून. माझ्यासारख्याने विचारलं की बाबा ही पाणी तुम्ही रस्त्यावर कसं काय सोडताय, गटरी सोडा, तर म्हणले गटर पाणी जाण्यासाठी नाही, गटर फक्त पैसे खाण्यासाठीच होती. अशी माळशिरस मधल्या नागरिकांची भूमिका आहे. तर तुम्ही स्वतः त्याच्या जातीनं लक्ष घाला आणि बघा ना, तुम्हाला विकास करायचा, विकास दाखवा. 10 वर्षात काय विकास झाला हो? 4 गाड्या आणल्या म्हणजे ते काय माळशिरसचा विकास झाला का? 2 टिप्पर आणले म्हणजे माळशिरसचा विकास आहे का? माळशिरसमधली जनता बाहेर जायला लागली, दुसरीकडे राहायला, गाव सोडून जायला लागली. स्वतः आत्मपरीक्षण करा ना की आपण आल्यापासून गावात काय परिस्थिती निर्माण आहे. स्वतःची स्वतःला प्रश्न विचारा की कोणी टीका करायची बी कारण नाही की बाबा ठीक आहे की मी तुमचा आदर करतो की तुम्ही अण्णांना आणि वहिनींना मानता, आता मानता, पाठीमागं काय मानत होता, काय बोलत होता हे आम्ही डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलं, परंतु त्यांच्या काळामध्ये काय परिस्थिती होती, त्यांनी बांधलेलं नगरपंचायतचं ऑफिस आहे, आज कोट्यावधी निधी येतो. आता आमच्या वॉर्ड क्रमांक 1 मधल्या नगरसेवकांनी सांगितलं की आमच्या वॉर्डातल्या दुप्पट दुप्पट असणार डिस्टन्स आणि पदाधिकाऱ्याच्या वॉर्डामध्ये असणारा रस्ता, ह्या जमीन आसमानचा एस्टिमेटचा फरक कसा काय येतोय हो?
जास्त लांब असलं की त्याला निधी कमी आणि जवळ असलं की त्याला निधी जास्त. म्हणजे पदाधिकाऱ्याचं एस्टिमेट वेगळं होतंय आणि नगरसेवकाचे कामाचं एस्टिमेट वेगळं होतंय का, असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यामधून येते. तर असे काही अनेक प्रश्न आहेत, परंतु सध्या माळशिरस हे भरकटलेलं आहे. माळशिरसला वाली कोण नाही असं वाटायला लागले जनतेला. कुणीही काही बोलत नाही, चालले चलू द्या. परंतु ही माळशिरस मधील नागरिक आहेत, ते सुज्ञान आहेत, ज्याची त्याला जागा 100% ज्या त्यावेळेस दाखवतील, एवढंच मला बोलायचं आहे.
कदाचित माजी नगराध्यक्ष यांची दिल्लीपासून राज्यात सगळीकडे सत्ता आहे, त्या सत्तेच्या आविर्भावात तर बोलत नसतात.
100% कसं असतं, एखाद्या घरामध्ये जर 4 पैलवान असलं तर त्या तुडतुडीत जरी एखादा पोरगा असला ना तर त्याला वाटतं मला कोण काय करतंय का, तर माझ्या घरात 4 पैलवान आहेत. सत्ता जरी त्यांची असली तरी ज्या वेळेस आपल्या आतून जर एखादा अपराध घडला तर त्याला सुटका नसती. आणि सत्तेवरती कोणीही बोलू नये, सत्ता येते आणि सत्ता जाते. अनेक सत्ता असे आम्ही आलेले बघितलेत आणि गेलेल्या बघितल्यात. त्याच्यामुळं आपल्या जवळ सत्ता आहे, आपण सत्तेत आहोत तर त्याप्रमाणेच वागावं. 4 दिवसांनी परत आपल्यावर काय पाळी येते ते बी आपल्याला डोळ्यांनी कळतं. सत्ता आहे म्हणजे सर्वस्व आहे असं काही नाही. सत्ता आज आहे, उद्या कशावर नसेल, पण आपण माळशिरसचे नागरिक आहेत एवढं तर विसरायला नको ना. त्या पद्धतीने माळशिरसमध्ये काय आपण करतोय किंवा आपण आज गोरगरिबांचा निधी जे करत जातोय ना, आज आमच्या वार्डामध्ये 1 नंबर वार्डामध्ये आम्ही कर भरतोय. काय हो आमच्या इथं, मी 4 वेळा आमच्या नगरसेवकांना विचारलं, काय म्हणलं ते ठराविक त्यांचे त्यांचे घेतात आणि ते आपल्या वार्डाला निधी देत नाहीत. कशासाठी असं? तुम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष होता त्यावेळेस तुम्ही एका वार्डापुरतं नसता, तुम्ही अख्ख्या गावाचं नगराध्यक्ष असता. आणि त्यावेळेस तुम्ही विसरून जायचं असतं की बाबा हा हा विरोधातला ह्याच्यातला, त्या दृष्टीने सगळ्या गावाची तुम्ही हे करायची असते, सुधारणा करायची असते. असं काय तुम्हाला ही पाळी द्यायला नव्हती पाहिजे की कुठं कागद पुढे दाखवा आणि ही सही शिक्क्याचा कागद आणि तुमचा कागद दाखवा. आज डोळ्याने जनतेला दिसतंय ना काय चाललंय काय नाही. आणि किती जरी दिल्लीपासून गल्लीपर्यंत जरी सत्ता असली तर काय नाही, सत्तेचं किती जरी लोकांना माज असला तर ती 100% परत जनता उतरवतेच.
नाही आणि दलित वस्तीचा पण कुठलाच निधी नाही, म्हणजे एवढा ह्याच्यावरती अंडा केला जातोय.
आम्हाला आम्ही एक
एक नागरिक म्हणून आणि एका दिव्यांगाचा मुलगा म्हणून या पत्रकार परिषदेमध्ये काय आमच्या दिव्यांग बांधवांच्या व्यथा मांडू इच्छितो की मित्रांनो, 1998चा कायदा आहे. 1998चा कायदा आता किती दिवस झालो बघा, हे आपल्या देशामध्ये चालू आहे, राज्यामध्ये चालू आहे. मग प्रत्येक ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी दिव्यांगांना जाण्यासाठी किंवा त्याला लिफ्ट असतं किंवा दिव्यांगांना त्या त्यांच्या व्यथा मांडण्यासाठी, काय त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी प्रत्येक ऑफिसला जाण्यासाठी एक रोलिंग केलेलं असतं. आज मला तुम्ही सांगा, माझे एक दिव्यांग बांधव सुद्धा माळशिरसच्या नगरपंचायतच्या वरच्या ऑफिसला जाऊ शकत नाही. आताच एक नंबर वार्डाचे आता एक विषय आपल्या ह्यांनी सावंत साहेबांनी मागटलं, आता बोलले. आणि दिव्यांगाचा 5% निधी दरवर्षी वाढला पाहिजे का कमी झाला पाहिजे? सगळ्यात कमी लोकसंख्या असलेलं आपलं माळीनगर जवळजवळ तुम्हाला सांगतो एका दिव्यांगाला 11-11 हजार रुपये वितरण करतं. माळशिरसचे नगरपंचायत किती वितरण करते? 2100, 2200, 85 का 65 रुपये त्या दिवशी निधी काढला. मला भांडणं करायला लागली त्या 5% निधीसाठी. आदरणीय आमचे बच्चूभाऊ साहेब तुम्हाला सांगतो 350 गुन्हे दाखल आहेत दिव्यांगासाठी. आमचा एक मला कुठल्याही बरं का सर्वच नगरसेवकांना माझी विनंती आहे, तुम्ही दिव्यांग बांधव तुमच्यापर्यंत कुठला आला मला त्याचा फोटो दाखवा, कारण की ज्या लोकांना हातपाय नसतात ते कसे जातात वर. तर आमची एक विनंती आहे की ह्यांच्या माध्यमातून खरोखर ह्यांना जो काय विषय मांडला, घरकुल दिव्यांगाला किती वाटप केली तुम्ही, ज्या दिव्यांगाला ज्या माझा एक अर्ज आहे नगरपंचायतला की दिव्यांग ऍक्ट नुसार ज्या दिव्यांगांना व्यवसाय करायसाठी जागा मागितला जातो त्याला अर्ज माझा तिथं आहे, मला त्या अर्ज त्यांना उत्तर दिलं नाही, काय तुम्ही चुकीचं आहे? तर अशा पद्धतीने आम्हाला दिव्यांगांचे सुद्धा त्यांनी प्रश्न आम्ही आदरणीय बच्चूभाऊ जसे शेतकऱ्यासाठी सातबारा कोरा करण्यासाठी सुद्धा भांडतात, त्याचप्रमाणे हे सुद्धा बाबा जनतेसाठी भांडतात. आमचं पूर्ण प्रहारचा ह्यांना पाठिंबा आहे आणि जिथं तुम्ही हा कामाला द्याल प्रहारला त्या ठिकाणी प्रहार सगळ्यात पुढे असणार आहे, कारण की आमचे भाव आज राज्यामध्ये सगळ्यात पुढे आहे. ते मी सुद्धा संजय पोळ मेलो तर भिकार नाही, कारण की भगतसिंगची आज आमची जी सिस्टीम चालू आहे आता राज्यामध्ये, ते भगतसिंगची सिस्टीम आम्ही माळशिरसमध्ये राबवू. एक माझा जीव जीव जाईल किंवा मी एक हे करतो का फाशी घेतो की माळशिरस माझ्या दिव्यांग बांधवांना न्याय मिळण्यासाठी.